नमस्कार, Vaishalis recipe मध्ये आज आपण गव्हाच्या पिठाचे एकदम खुसखुशीत असे biscuits बनवतोय. तर त्यासाठी इथे मी पाव कप साजूक तूप घेतलंय, ते एका भांड्यात घालूया. आता पाऊण कप पिठी साखर घालायची आहे आणि इथे मी पाऊण कपच दूध थोडंसं गरम करून घेतलंय, तर ते घालूया. तर चमच्याने छान सगळं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे मी आता हे सगळं एकत्र करून घेतलंय. तुम्ही आवडत असेल तर यामध्ये वेलची पूडसुद्धा घालू शकता, पण मी आवडत नाही आमच्या घरी म्हणून घातलेली नाही. एक चमचाभर खसखस घालायची आहे. परत चमच्याने हलवून घेऊया. आणि इथे मी आता गव्हाचं पीठ घेतलंय, तर साधारण दोन ते अडीच कप गव्हाचं पीठ घेतलंय, लागेल तसं घालायचंय. तर आधी आपण हे अर्ध पीठ घालूया आणि चमच्याने मिक्स करायचंय. तर हे बिस्किट खायला एकदम भारी लागतात, मुलांना तर नक्कीच आवडतील आणि छान खुसखुशीत पण होतात आणि करायला पण अजिबात वेळ लागत नाही. तर सगळं पीठ लागणार आहे, तर हे उरलेलं पण आपण यामध्ये घालूया. तर मी हातानेच मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित सगळं एकत्र होईल आणि मला पीठ भिजवायला पण सोपं जाईल. तर इथे मी आता सगळं पीठ भिजवून घेतलंय. आपण घेतलेलं म्हणजे अडीच कप पीठ मी पूर्ण वापरलंय. तर छान असा गोळा तयार झालाय. शेवटी थोडंसं जे कपात उरलेलं होतं ते मी तूप लावलंय हाताला. हे पीठ आता आपण दहा मिनिट असंच ठेवूया. आता दहा मिनिट झाली आहेत, तर थोडंसं आपलं पीठ पण भिजलंय. तुम्हाला जर हे पीठ थोडं घट्ट वाटलं तर दूध घालून तुम्ही मळून घेऊ शकता, पण पीठ फार जास्त पण सैल ठेवू नका. सैल झालं तर मग हे जे biscuits आहेत ते खुसखुशीत होत नाहीत. तर थोडंसं आपल्याला हे पीठ घट्टच ठेवायचंय, पण गरज पडली तर थोडंसं दूध घालू शकता. तर आता इथे मी यातून एक गोळा काढून घेतलाय. गोळा काढून हातावर छान तो मळून घ्यायचा आणि मग पोळपाटावर ठेवून लाटून घ्यायचा आहे. तर फार याला पातळ ठेवायचं नाही, थोडं आपल्याला जाडसरच लाटून घ्यायचंय. तर इथे मी आता थोडं लाटून घेतलंय. असे याला फोल्ड्स करून घेऊया, म्हणजे हे biscuits एकदम खस्ता तयार होतात, याला लेयर्स छान येतात. तर चारी बाजूने मी असं फोल्ड करून घेतलंय. आता परत लाटून घ्यायचंय. तर इथे आता ही पोळी मी लाटून घेतली आहे, एवढी जाड ठेवली आहे. कट करून घ्यायचंय. तर एका बॉटलचं झाकण मी घेतलं आहे, त्याने कट करायचंय. तुम्ही हवं तर छोटी वाटी किंवा डब्बी तुमच्याकडे असेल त्याच्या झाकणाने सुद्धा कट करून घेऊ शकता.
तर कट करताना चांगलं आतपर्यंत दाबायचं, म्हणजे अगदी सहज ही पुरी नंतर निघून येते. तर आता कट करून झालेलं आहे, काढून घेऊया. हे साईडचं काढून घ्यायचं, लगेच तळून घ्यायचेत. तेल यासाठी फार कडकडीत गरम करायचं नाही, मीडियम गरम झालं की गॅस कमी करायचा आहे आणि मग यामध्ये हे सोडून तळून घ्यायचेत. तर मी एका बॅचचे सगळे सोडले आहेत आणि आता मंद गॅसवरच याला तळून घ्यायचंय. थोड्या वेळ टाकल्यानंतर ह्याला अजिबात हात लावायचा नाही. थोडेसे सेट झाले की मग पलटून घ्यायचेत. तर आता थोडेसे वर आले आहेत, पलटून घेऊया आणि दोन्ही बाजूने छान तांबूस रंग आला की मग काढून घ्यायचेत. तर आता व्यवस्थित हे तळून झालेले आहेत, दिसायला एकदम भारी दिसतायत. तर सगळे काढून घ्यायचेत. आता दुसऱ्या बॅचचे पण यामध्ये सोडूया. सोडल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि मंद गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचेत, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात, अजिबात कच्चे राहत नाहीत. तुम्ही जर गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर वरून रंग येईल पण आतून कच्चेच राहतील, त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरच तळायचेत. तर इथे आपली आता दुसरी बॅच पण तळून झालेली आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेत, तर तुम्ही पाहू शकता दिसायलाच खूप भारी दिसतायत. एक तोडून पाहूया, याचे लेयर्स सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर मस्त असे खुसखुशीत झालेत, अजिबात हे तेलकट झालेले नाहीत. तर घरच्या घरी आपले मस्त असे खुसखुशीत biscuits तयार झालेत. मधल्या वेळेस चहासोबत खाण्यासाठी किंवा मुलं खेळून आल्यानंतर त्यांना देण्यासाठी खूप छान पर्याय आहे. आणि विशेष म्हणजे हे biscuits एकदा केल्यानंतर बरेच दिवस टिकतात. तर जरूर करून पहा आणि केल्यानंतर कसे झाले कमेंटमध्ये मला अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.